सॉरी पप्पा.
हम्म. तुला यायचं असेल की फक्त सॉरी बोलते, नंतर मला उलट बोलते. तू का असं करते?
मी परत नाही बोलणार उलट.
सकाळी पडली चिवडी आमची. सकाळी कशी पडली तू सांग. आमची मावडी कलिंगड खाती. खा खा कलिंगड खा. अय्यो चिव, चिवला खूप जास्त कलिंगड आवडतं, आजीला पण आवडतं.
खा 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 खा.
माव खा, खाती मावडी कलिंगड खाती.
गोड असलं तर खाते माणूस, नाही तर कशाला खाते ते?
आमची मावडी फक्त आठ महिन्याची आहे. हम्म, तरी सुद्धा कलिंगड खाती. खावा. छान आहे का? छान आहे का? आणि वा करती. कशी करते? वा. आठ महिन्याची बघा आमची मिवडी. ए खा धर. हम्म, छान आहे का? छान आहे.
हम्म.
अय, कुठलं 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 कुठलं?
हम्म.
खाव तुम्ही खाल्लेला बाहेर काढायला.
मावडू मावडू धर तू खाई.
एवढ्या तू चमच्याच्या नादात सगळं फरशी पुसून खा कलिंगडची.
चिव, तुला आवडतं कलिंगड? वॉटरमेलन आवडतं तुला? हम्म, सांग की आवडतं. इकडं इकडं बघून सांग. हम्म, आवडतं. हम्म, आम्ही स्कूलमधनं आलोय बघा, आमची केस कशी झाल्यात. हम्म, आम्ही अं, कसल्या चमच्याने खातोय? असं कलिंगड खातोय. हम्म, मम्मीला पण लय कलिंगड आवडतं आमच्या.
हम्म.
आमच्या मम्मीनी चिव पोटात असताना
चिव पोटात असताना कलिंगड भरपूर
ए
लय कलिंगड खाल्ल्यात.
खाल्ले म्हणून ती खाते.
ए आईस्क्रीम वॉटर करायची.
आईस्क्रीमची बॉटल, हॉटेलाची आईस्क्रीम करायची.
हम्म.
हे बघा या आम्हाला. अरे मग धर तिला. लय आम्हाला खायचं यार. हा, आईस्क्रीम हॉटेलला करायची काय? छान आहे. हम्म,
आईस्क्रीम वॉटर करायची.
कलिंगडाची आईस्क्रीम करायची, करती का?
करते ना.
हम्म, तू खा. हे आम्हाला नुसतं खायची इच्छा. आम्हाला अरे लय मोठा तुकडा घेतला तिने.
खाऊ दे, खाऊ दे, चुकू दे, चुकू दे, चुकू दे, खाऊ दे ना. अरे तर खाऊ दे की.
आ, रस खाती ती.
हे बघा एवढं मोठं
हे बघा एवढा मोठा तुकडा खाल्ला होता.
तोडून काढलं तिने.
हम्म, अजून काय करायचं? हम्म, बेबडे
ए गोगरी आवाज येत नाही.
बेबी कोणतं गाणं म्हणती का तू? माऊ माऊ कोणतं गाणं म्हणती तू? ए आता गळ्यातलं खायचं होय माऊ?
तिला आता गळ्यातलं खायचं.
ए मावडू, चला आम्ही कलिंगड खातो. माऊ, ए माऊ, इकडे बघ ना,
इकडे बघ.
बेडशीट जायचं ना मग जरा संध्याकाळी.
इकडे बघ. ए
टाकी त्याला नेलं.
एक
हम्म खावा.
पप्पा ती म्हणते
काय म्हणते ती?
नको सोडू.
मग तू पप्पाचं ऐकत नाही.
सॉरी पप्पा.
हम्म, तू नाही ऐकत पप्पाचं.
सॉरी पप्पा.
कुठं जायचं तुला?
फिरायला.
फिरायला जायचं? नाही बाबा, पप्पाचं ऐकत नाही तू.
सॉरी पप्पा.
हम्म मग तुला यायचं असेल की फक्त सॉरी बोलते, नंतर मला उलट बोलते तू. का असं करते?
मी परत नाही बोलणार होत.
होय, नक्की ना? खरं ना? खरं नाही बोलणार ना परत? नक्की? हम्म ही पाय धुतले नाही का? ही पायावरती काय केली? हं? कोण कोण कोणतं कुत्रं मुतलं हे? पण ही बघा आमच्या चिवला लागलं इथं, गुडघ्याला लागलंय, बाव झाला आहे का नाही? बाव झाला. सकाळी पडली चिवडी आमची. सकाळी कशी पडली तू सांग, सांग ना
सकाळी पडली.
कशी पडली?
अशी.
ओ नो, अशी पडली?
हम्म.
लागले तुला?
हम्म.
बाबा माझं शहाणं, माझं आमची चिवडी पडली होती, शहाणं माझा बाबा. सॉरी बोलली मला, आता परत नाही ना बोलणार? हं? काय झाले? लागले का परत लागले? चला आमची कुत्रे मुतलेली पाय धुवून आम्ही आता फिरायला जाणार आहे, बरोबर?
पाय धुवायचं पप्पा, पाय धुवायचं.
पाय धुवायचे आहे? बरं बरं, चला पाय धुवा आपण आता. चला आजीला सोडवायला जायचं. आमची आजी बसली, मावडी पलीकडे बसली. चला चला लवकर.
आयो मोकळा ला ला ला.
बघा आजी कशी खेळती नातींसोबत.
अगे खाऊ नको.
छान वाटते का नाही?
शिले.
भारी वाटते का नाही खेळायला?
हा, ए, आला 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 आला, गेलं रे गेलं.